संपूर्ण कर्जमाफीसह शेतीसाठी दिवसा बारा तास वीज पुरवठा करावा, सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडे थकीत ऊस बिल पंधरा टक्के व्याजासह मिळावं, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर द्यावा, कांद्याला प्रति क्विंटल चार हजार रुपये दर मिळावा, राज्य शासनानं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं पूर्ण करावेत आदी मागण्यासंदर्भात रयत क्रांती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्याकडे मागण्यांचं निवेदनही सादर करण्यात आले.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्याला दिवसा बारा तास लाईट मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला दिवसा बारा तास लाईट मिळालीच पाहिजे. सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये दर मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या कांद्याला चार हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याची ऊसाची बिलं थकीत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याची ऊसाची थकीत बिल मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडक्यावर पाय.
यावेळी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले, प्रदेशाध्यक्ष सुहास पाटील, युवा आघाडीचे अध्यक्ष अमोल वेदपाठक, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष हनुमंत गिरी, जिल्हाध्यक्ष रामदेव पवार, जिल्हा सरचिटणीस रमेश भंगे, महेश कोरे, दिगंबर ननवरे आदी उपस्थित होते.
शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या.